नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही सगळे? तर आज तुमच्यासाठी एक फार हेल्दी रेसिपी घेऊन आलेली आहे. तर आज आपण बनवणार आहोत बीटरूट पराठा. त्यासाठी मस्तपैकी बीटरूट घेतले, वॉश केले, त्यानंतर त्याची साल काढली आणि त्याला छान पद्धतीने मी किसणीने किसून घेतलंय. आता तयारी करूया वाटणाची. त्यासाठी मी घेतलेलं आहे आलं, लसूण, कोथिंबीर, 2 मिरच्या आणि थोडंसं जिरे. हे सगळं आपण मिक्सर जारमधून काढून घेणार आहोत. आता मिक्सर जारमधूनच काढलं पाहिजे असं काही नाही. तर तुम्ही काय करू शकता, जसं आपण कांदा कट करून टाकणार आहोत, तसंच कोथिंबीर आणि मिरची कट करून सुद्धा यूज करू शकतात. पण लहान मुलं खाणार होती, त्यामुळे मिरची खाताना दाताखाली येऊ नये म्हणून मी मिक्सर जारमधून ते काढलेले आणि सगळीकडे इव्हनली पण मिक्स होतं तिखट वगैरे त्यामुळे. आता मला ह्याच्यामध्ये बडीशोपचा फ्लेवर आवडत नाही, त्यामुळे मी बडीशोप ॲड केलेली नाहीये. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही ह्या वाटणामध्ये थोडीशी आपली घरगुती बडीशेपसुद्धा ॲड करू शकता. आता या वाटण रेडी झाल्यानंतर ना मी काय केलं, की छोटे-छोटे कांदे जे होते आपल्याकडे ते मस्तपैकी कट केले अगोदर आणि त्यानंतर ना याला वॉश करून घेऊयात. त्याच्यानंतर ना आपण याला आपल्या बीटरूट पराठ्यासाठी यूज करणार आहोत. तर ही जी कांदे आहेत ही वॉश केले, त्यानंतर त्याचे छोटे-छोटे पीसेस कट केले आणि ते आपण पीठ मळताना यूज केलेले आहेत. आता बऱ्याचदा सांगितलं जातं बीटरूट खाल्लं पाहिजे, त्याने ब्लड वाढतं किंवा मग ते शरीरासाठी चांगलं असतं आणि त्यामुळं मग आपण घरी सर्रास बीटरूट आणतो आणि तसंच कन्झ्युम करतो किंवा तसंच कच्चं खातो. पण बऱ्याचदा आपल्याला हे सांगितलं जात नाही, की बीटरूट शक्यतो कच्चं खाऊ नये, थोडंसं बॉईल फॉर्मॅटमध्ये किंवा मग सलाड करा किंवा मग कोशिंबीर करून त्या फॉर्मॅटमध्ये खाल्लं पाहिजे. तर त्यामुळे हे एक चांगलं ऑप्शन आहे आणि तसंही मुलं कच्चंही बीटरूट खाण्यासाठी बरचसं नाक मुरडतात. त्यापेक्षा तुम्ही असं करू शकतात, की बीटरूटचे पराठे, त्यानंतर ना त्याचं तुम्ही कोशिंबीर वगैरे या पद्धतीने तो कन्झ्युम करू शकतात. ज्यूस वगैरे बनवू शकतात त्याचा. तर आता मागच्या वेळेस तर मी तुमच्यासोबत त्या बीटरूटची जी कोशिंबीर आहे ती रेसिपी शेअर केली होती. आज आपण बनवूयात पराठे. चला तर मग कांदे वॉश झाले होते. त्यानंतर त्याचे मस्त असे छोटे-छोटे पीसेस करून घेतलेले. कांदा मात्र मी काय करणार आहे, असाच यूज करणार आहे पीठ मळताना. चला आता सगळा कांदा आपण एकदा कट करूयात आणि त्यानंतर ना पीठ मळण्यासाठी घेऊयात. हे बीटरूटचे पराठे आहेत ना खायला खूप चवदार लागतात, हेल्दी सुद्धा आहे शरीरासाठी आपल्या आणि मुलं आवडीने आणि पोटभर खातात. हे बघा या पद्धतीचं आपलं वाटण रेडी आहे, कांदा कट करून रेडी आहे आणि बीटरूट सुद्धा किसून रेडी झालेलं आहे. चला तर मग आता पुढच्या प्रोसेसला सुरुवात करूयात. आता मी काय केलेलं आहे, फूड प्रोसेसरचा जो माझा पीठ मळण्याचा जार आहे त्याच्यामध्ये मस्त असं पीठ चाळून घेतलं, त्याच्यामध्ये कांदा ॲड केला, त्यानंतर आता ॲड केलेला आहे आपला बीटरूटचा किस आणि त्यानंतर लास्टला आपण ॲड करूया आपण तयार केलेलं वाटण. आता वाटण ॲड करून झाल्यानंतर ना यामध्ये सुद्धा आपण काही गोष्टी ॲड करणार आहोत. मी यामध्ये तुम्ही बघितलं असेल तर फक्त 2च मिरच्या घातल्या होत्या हिरव्या, कारण मी याच्यामध्ये गरम मसाला वगैरे यूज करणार होते, त्यामुळे मिरचीचं प्रमाण कमी ठेवलं. तर आता ॲड केलेलं आहे मीठ. मीठ ॲड करून झाल्यानंतर ना आपण याच्यामध्ये आता ॲड करूया थोडीशी हळद. हळद ऑप्शनल आहे, कारण आपल्याला तसाही कलर रेड हवा होता.
तर आता याच्यामध्ये थोडासा गरम मसाला टाकलाय, थोडंसं जिरं पूड टाकलेली आहे आणि त्यानंतर ना आता याच्यामध्ये आपण थोडंसं ॲड करूयात आमचूर पावडर आणि धना पावडर. तर तुमच्याकडे आमचूर पावडर नसेल तर थोडासा चाट मसालासुद्धा तुम्ही यूज करू शकतात. आता हे सगळं ॲड करून झाल्यानंतर ना फायनली याच्यामध्ये आपण थोडंसं ऑइल ॲड करूयात आणि पीठ मळून घेऊयात. आता हे तुम्ही तुमच्या परातीमध्ये किंवा प्लेटीमध्ये पण नॉर्मल पीठ मळता चपातीचं त्या पद्धतीने मळू शकतात. आता पीठ हे जारमधून बाहेर काढलंय, त्याला व्यवस्थित एकसारखं करून घेतलंय. आता पुन्हा मी तो सेमच जार घेतलेला आहे आणि आता याच्यामध्ये मी चटणीसाठी मिक्सचर बनवते. थोडंसं जिरं, हिरवी मिरची, कोथिंबीर, भाजलेले शेंगदाणे. आता हे सगळं आपण काय करूयात, मिक्सर जारमधून काढून घेऊयात आणि दह्याची चटणी बनवूयात. बीटरूट पराठ्याबरोबर खाताना अप्रतिम लागते. फक्त बीटरूट पराठाच नाही तर कुठल्याही पराठ्यासोबत तुम्ही ही चटणी खाऊ शकतात. मस्त असं दही काढलेलं एका स्टीलच्या भांड्यामध्ये. स्टीलचं भांडं याच्यासाठी यूज करतेय कारण याला फोडणी टाकायची आहे, त्यामुळे प्लास्टिक यूज करायचं नाहीये. अद्वैतला दही आवडतं त्यामुळे एका छोट्याशा वाटीत दहीसुद्धा काढून ठेवलेलं आहे. चला तर आता आपण रेडी केलेलं जे वाटण होतं ते यामध्ये टाकूयात आणि मस्तपैकी एकजीव करून घेऊयात. आता हे वाटण यामध्ये टाकल्यानंतर ना छान हलवून घ्यायचंय, गाठी वगैरे फोडून घ्यायच्या आहेत आणि त्यानंतर ना ह्याला आपण एक कडक अशी फोडणी देणार आहोत. ही दह्याची चटणी इतकी अप्रतिम लागते आणि याची मी स्पेशल तुमच्यासाठी एक रेसिपी ऑलरेडी मी टाकून ठेवली होती. तर आता फोडणी देण्यासाठी आपल्या घरगुती कुंडीत लावलेला जो कढीपत्ता होता तो तोडून आणला, पटकन वॉश करून घेतला आणि आता सगळी तयारी झालेली आहे आपली फोडणी देण्यासाठी. तर आता मी काय केलेलं आहे, एक भांडं ठेवलेलं आहे गॅसवर गरम होण्यासाठी, त्याच्यात ऑइल ॲड केलंय. ऑइल गरम होण्याची वाट बघितली, ऑइल छान गरम झालं, त्यानंतर त्याच्यात आपण ॲड केलेले आहेत मोहरी. मोहरी छान तडतडली, त्यानंतर ॲड केलेले आहेत खूप सारं जिरं, त्यानंतर टाकलेल्या आहेत फोडणीच्या मिरच्या, थोडीशी त्याच्यामध्ये साखर, हळद आणि त्यानंतर मीठ ॲड केलेलं आहे. थोडंसं हिंगसुद्धा मी त्याच्यामध्ये टाकलेलं आहे. चला तर मंडळी, मग आता ही फोडणीमध्ये लास्टला आपण टाकूयात कढीपत्ता. छान अशी कडक फोडणी बसलेली आहे. गरम गरम जी फोडणी आहे ती आपण आपल्या मिक्सरवर टाकणार आहोत. छान आता हे सगळं मिक्सचर एकजीव करून घेऊयात आणि हे झटकीपट आपली जी दह्याची चटणी आहे ती रेडी झालेली आहे. एकदम मस्त आणि टेम्पटिंग दिसते. मी अगोदर बीटरूट पराठा लाटण्याच्या आधीही करण्याचं कारण असं आहे, एक 4-5 मिनिटं त्याला लागतात सेटल व्हायला किंवा चटणीमध्ये ते सगळा अर्क उतरायला फोडणीचा. त्यामुळे हे करून साईडला ठेवून दिले आणि आता करायला घेतलेले आहेत बीटरूट पराठे. चला तर आता पराठे बनवायला सुरुवात करूयात. मी ठरवलं तर होतं मी चौकोनी किंवा मग एक असा थोडासा त्रिकोणी शेपचा पराठा बनवेल. बघूयात आता, कारण बऱ्याचदा गोल गोष्ट करायची सवय झालेली आहे चपाती वगैरे, त्यामुळे बऱ्याचशे वेगळे आकार लवकर जुळत नाही. तुम्ही असंच गोल लाटू शकतात, घडी घालण्याची काही गरज नाहीये. पण थोडंसं घडी घालून जर केलं ना तर लेयर येतात छान पराठ्याला, त्याच्यामुळे मी घडी घातली जशी आपण घडीची पोळी करतो अगदी त्या पद्धतीने. आणि आता त्याला मी शेप देण्याचा प्रयत्न करते, भरपूर प्रयत्न करतेय की त्याला मला थोडासा त्रिकोणी किंवा ट्रायंग्युलर शेप द्यायचा आहे. पण आता काय झालं ना, गोल चपाती लाटण्याची सवय झाल्यामुळे बऱ्याचदा आता हे असे आकार व्हायला फार प्रॉब्लेमॅटिक होऊन जातं. तरी पण ट्राय करूयात, एखादा तरी पराठा आपला या शेपचा येईल. त्यानंतर ना बाकीचे आपण नॉर्मलच सर्क्युलर शेपचे करणार आहोत. चला आता मस्तपैकी पराठा आपला लाटून रेडी झालेला आहे. आता वेळ झालेली आहे त्याला भाजण्याची. ऑलरेडी तवा गरम करायला ठेवला होता. तवा गरम झालेला आहे. त्याच्यावर थोडंसं आपण काय करूयात, ऑइल टाकून घेऊयात आणि त्यानंतरनं सुरुवात करूयात आपला फर्स्ट बीटरूट पराठा इथे भाजण्यासाठी. आता गरम तव्यावर आपला हा बीटरूट पराठा भाजून घेऊयात. अद्वैत तर वाटच बघतोय. आता अद्वैत सोबत माऊ दीदी सुद्धा आहे त्याची, तर ते दोघं सुद्धा बीटरूट पराठ्याचा आनंद घेणार आहेत. आणि मेन म्हणजे दोन्ही मुलांना बीटरूट पराठे खूप आवडतात, दह्याची चटणी आवडते, त्याच्यामुळे ते वाट बघतायत की कधी हा पराठा रेडी होतोय. चला तर अशा पद्धतीने पराठा रेडी झालेला आहे. परफेक्ट ट्रायंग्युलर शेप आलाय की नाही माहीत नाही, बट ठीक आहे, आता काय करणार. हे बघा मस्त असे घडी जर घातली ना लेअर तयार होतात, मी तुम्हाला दाखवलं. आणि असं छोटेसे स्पॉट्स त्याच्यावर येऊस तोपर्यंत आपल्याला भाजायचे, असं खूप घाई नाही करायची आहे, व्यवस्थित भाजला गेला पाहिजे तो पराठा. आता पुन्हा एक आपण पराठा करायचा ट्राय करूयात. बघते आता चौकोनी होतोय की नाही, स्क्वेअर शेप ट्राय करून बघते. आणि पुन्हा एकदा आपण करण्यासाठी घेतलेला आहे पराठा. स्क्वेअर शेप तर नाहीच, पण ट्रायंगल शेप पण यावेळेस काही जमलेला नाहीये. बऱ्याचदा असं झालंय की आईने जी शिकवली आहे गोल करायची चपाती त्रिकोणीवरून, तर ते असं झालंय की ठरवून सुद्धा त्रिकोणी किंवा चौकोनी आकार होत नाहीये, तो ऑटोमॅटिक गोलच होतोय. जाऊ दे आता काय करणार, बाकीचे पराठे आपण राऊंड शेपचेच लाटून घेऊयात. बराबर पराठे आपण लाटलेत, त्यानंतर ते भाजून घेतलेत. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आता आपल्याला करायची होती प्लेटिंग. अद्वैत वाट बघतच होता, तर चला आता पटकन हा पराठा भाजून घेऊयात आणि अद्वैतला आणि माऊला आपण देऊया टेस्टिंगसाठी आणि बघूयात ती दोघं काय म्हणतात, त्यांना पराठा आवडतोय की नाही. खूप छान रेसिपी आहे मंडळी, खूप हेल्दी सुद्धा आहे, लोकं आवडीने खातात, पोटभर खातात. आणि मेन म्हणजे याच्यामध्ये इतकं छान बीटरूट मिक्स होतं ना की तुम्ही सांगू पण शकत नाही की हा पराठा बीटरूटचा आहे, मुलं तुम्हाला नाही म्हणू शकत नाही. त्याचा कलर सुद्धा छान असा पिंकिश कलर येतो. आणि मुलांना तुम्ही हा टिफिनला वगैरे देऊ शकता, घरी नाश्त्यासाठी सुद्धा तुम्ही तो बनवू शकता. कुठे तुम्ही ट्रॅव्हलिंगला चालले असाल तरी सुद्धा तुम्ही सोबत कॅरी करू शकता. फक्त खूप दूरचं ट्रॅव्हलिंग असेल तर त्याच्यामध्ये ऑनियन तुम्ही अव्हॉइड करा असं मी सजेस्ट करेल. चला तर या पद्धतीने आता आपला हाही पराठा भाजून झालेला आहे मस्तपैकी दोन्ही साईडने. तर आता आपण प्लेटिंगला घेऊयात. आपली जी दह्याची चटणी आपण बनवून ठेवली होती ती पण मस्तपैकी एकजीव झालेली आहे, छान आता टेस्ट देते आहे. तर मुलांसाठी दह्याची चटणी आणि हा बीटरूटचा पराठा आपण प्लेटिंगसाठी घेणार आहोत. आता बघू मुलं काय म्हणतायत, त्यांना आवडतंय की नाही त्या पद्धतीने. चला तर या पद्धतीने आता दोघांना मी हे सर्व्ह केलं. आता बघूयात त्यांची रिॲक्शन काय आहे खाल्ल्यानंतर ती. दोघांनाही आवडलंय. मेन म्हणजे त्या दोघांचाही तो आवडीचा पदार्थ होता आणि त्यांनी मला सांगून तो करवून घेतला होता, त्याच्यामुळे तो आवडणार तर होताच. चला तर मग मंडळी, अशा पद्धतीने आपला बीटरूट पराठ्याचा व्हिडिओ मी इथंच एंड करते. भेटूयात आता एका नवीन व्हिडिओ सोबत, एका नवीन रेसिपी सोबत, पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये. आता तोपर्यंत बाय बाय.